VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. नागपूर तालुक्यातील कापसी खुर्द गावातील पानर रस्त्यावर 20 वर्षापासून राहत असलेल्या रहिवाशांच्या झोपड्या नायब तहसीलदार यांनी राजकीय दबावाखातर तोडल्या असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या नागरिकांचे जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत या झोपड्या हटवू नये, अन्यथा शासन आणि प्रशासनाच्या विरोधामध्ये जनआंदोलन उभारू, असा इशारा जिल्हा परिषद सदस्य दिनेश ढोले तसेच अक्षय रामटेके उपसरपंच कापसी खुर्द यांनी वंश न्यूज चॅनलवर बोलताना केला. ऐन 10वीची परीक्षा सुरू असतानाच काही भूमाफिया या ठिकाणी सक्रिय झाले आणि राजकीय नेत्यांचा सहभाग घेऊन या ठिकाणी नायब तहसीलदारांच्या माध्यमातून ही अतिक्रमण हटावची कारवाई होत असल्याचा आरोप नागरिकांनी यावेळी केला. नागपूर शहरातील नागपूर तहसील अंतर्गत येणाऱ्या कापसी खुर्द गावामधील आज या ठिकाणी पानर रस्त्यावर जे 25 ते 30 झोपडे आहेत, मागच्या 20 वर्षापासून लोक राहत आहेत. मात्र या ठिकाणी 20 वर्षापासून वास्तव्यात असलेले माझ्या पाठीमागे आपण हे लोक बघू शकता, जवळपास 150 ते 200 लोक नागरिक या ठिकाणी वस्तीमध्ये राहतात. यांना शासनाने या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची नळाची व्यवस्था करून दिलेली आहे, विजेचं कनेक्शन दिलेलं आहे, मीटर आहे प्रत्येकाच्या घरी. मात्र आता कुठेतरी नायब तहसीलदारांना वरून राजकीय दबाव आहे आणि त्या दबावाखातर ह्या पानर रोडवर 20 वर्षापासून राहणाऱ्या या लोकांचं अतिक्रमण काढण्याची आता नोटीस देण्यात आलेली आहे. आज आपण चर्चा करणार आहोत या परिसरामध्ये राहणाऱ्या नागरिकांसोबत. सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
संध्या भारत सुखदेव.
मला सांगा, किती वर्षापासून राहता तुम्ही?
20 वर्षापासून राहतो आपण इथं.
बरं, या ठिकाणी शासनाने काही तुम्हाला नळाची विजेची काही सोय करून दिलेली आहे?
हो, दिली ना. बावनकुळे साहेबांना, मंत्र्यांना आम्हाला सोय दिली.
बावनकुळे साहेबांनी सोय दिली?
हो, मीटर दिले, नळाची पाईपलाईन दिली.
मग आता बावनकुळे साहेबांना तुम्ही हे सांगितलं नाही का आमचं अतिक्रमण काढण्याची?
हो, सांगितले, गेलते ना आम्ही, त्याच्याकडे बी गेले होते.
केव्हा गेल्या होत्या?
मागच गेलते पहिल्या दुसऱ्या नोटीसला.
काय म्हणाले?
ते म्हणाले का आता करतो काहीतरी सोय पाणी. सरपंच बी म्हणे का आम्ही याची सोय पाणी लावल्याशिवाय हे हटतील नाही.
अच्छा, सरपंचांनी तुम्हाला आश्वासन दिल्याच्या नंतर आता अतिक्रमण काढायची नोटीस आलेली आहे.
तर काल तहसीलदार JCB लावले होते आमच्या झोपड्यावर. आम्ही रोखलो, दोन झोपडे बी पाडले.
अच्छा, दोन झोपडे कोणाचे पाडले?
एक कटाने न वो उसका नाम नहीं है मेरे को मालूम.
अच्छा.
की 10वी 12वीच्या मुलांच्या परीक्षा आहे, तर तुमच्या परिसरातले मुलं काही शाळेमध्ये शिकत असतील, मग अशा परिस्थितीमध्ये तुमचे
हो. शिकत आहे.
बाई
अतिक्रमण पाडण्याचा प्रयत्न होत आहे.
हो हो, 12वीचे पेपर चालू आहे, मुलाचा अभ्यास नाही होत किंवा हे मुलं टेन्शन मध्ये आले आहे सगळे लोक, तर काय अभ्यास करतील, काय पेपर सोडवतील?
आता या परिसरातले लोक आपापल्या घरातलं सामान खाली रस्त्यावर घेऊन बसलेले आहेत, काय सांगणार तुम्ही?
तर आम्हाला जागा द्या, नाही तर आमची सोय लावावा सरपंचानं. आम्ही मग आपली व्यवस्था, आमची जर सरपंचानं व्यवस्था केली तर आम्ही खाली करतो, खाली करणार नाही.
सरपंच साहेबांना बी म्हटलं होते हे मीटिंग मध्ये का आम्ही तुमची म्हणजे व्यवस्था लावल्याशिवाय अतिक्रमण होऊ देणार नाही.
हो. 26 तारीख
आमची एकच मागणी आहे, आमची व्यवस्था करून द्या, आम्ही इथून हटायला तयार आहे.
आमची सोय करून द्या, त्याच्यानंतर खाली करू.
कसं आहे की शासकीय मागील हे 15 ते 20 वर्षापासून इथे हे नागरिक राहून राहिलेले आहेत. आणखी आहे शासकीय पांदनवर अतिक्रमण भले असलं, परंतु ग्रामपंचायतचे जे पदाधिकारी आहे, सरपंच, उपसरपंच किंवा सदस्यगण हे गावातील नागरिकांनी निवडून दिलेले लोक आहे. त्यामुळे आमची जी भूमिका आहे ते नागरिकांसोबत आहे. भले शासनाच्या अधिकारी, आमच्या ग्रामपंचायतच्या सचिव, ग्रामविकास अधिकारी हा भले शासनाकडून असेल, पण आम्ही गावातील प्रतिनिधी असल्यामुळे आमची लोक आमच्या जे आम्ही लोकांसोबत उभे आहोत. आणखी
यांनी आरोप केलेला, सरपंचावर आरोप केलेला आहे, काय तुम्ही लोकांच्या पाठीशी आहात का? यांचे यांचे घर तुटू नये असं तुमची वाटते का?
नाही, आम्ही हे 10 दिवसापासून आमचा एक अभ्यास दौरा होता, त्या दरम्यान त्यांनाही माहिती कळाली तहसीलदारांना की बा सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी हे अभ्यास दौऱ्याला गेलेले आहेत.
तुमची भावना आहे का?
त्यांनी ताबडतोब नोटीस काढून यांचे घर पाडण्याची प्रक्रिया आम्ही काल जसे यांचे आम्हाला फोन येणं सुरू झाले तर आम्ही लगातार त्यांना फोन केले की बा आम्हाला येऊ द्या, त्याच्यानंतर पुढील कारवाई काय, आम्ही आमच्या कमिटीला येऊ द्या, नंतर पुढील कारवाई करा. परंतु त्यांनी मानलं नाही. मग नंतर आम्ही तलाट्यासोबत की बोललो तर मग यांच्यासोबत यांना त्यांनी आजच्या दिवसाचा वेळ दिला. पण असं बिलकुल नाही, आम्ही मागणी त्याच्या जे नागरिकांची मागणी आहे किंवा यांना जेव्हापर्यंत यांची राहण्याची व्यवस्था किंवा यांना जागेची व्यवस्था होत नाही तेव्हापर्यंत यांना झोपडपट्टी आम्ही हटू देणार. आम्ही नागरिकाच्या बाजूने, निर्णय जे येईल ते आम्ही नागरिकाच्या बाजूने.
यांचं असं म्हणणं होतं की या संदर्भामध्ये सरपंच महोदयांना विचारलं गेलेलं होतं, पण त्यांनी समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. सत्य काय आहे?
नाही, सरपंच महोदयांना जे विचारलं, ग्रामपंचायतला विचारलं तर ग्रामपंचायतच्या सचिवांनी अहवाल दिला की हो बा अतिक्रमण आहे, परंतु हटवण्याच्या बाबतीत जे निर्णय जे आहे ते तहसीलदारांचे आदेश आहे त्याच्यामध्ये. तर आम्ही बोललो की बा हटवणं जेव्हापर्यंत यांची जी आहे व्यवस्था होत नाही, आम्हाला व्यवस्था करण्यासाठी वेळ द्यावा म्हणून. परंतु त्यांना त्यांच्यावर कोणाच्या प्रेशर आहे आम्हाला अजूनही कळालेलं नाही. कोणत्या व्यापाऱ्याचे प्रेशर आहे किंवा कोणत्या मोठ्या नेत्याचे प्रेशर आहे ते आम्हाला अजून कळलेलं नाही. कारण की त्यांना असं वाटत आहे की म्हणजे त्यांच्या मागे बिलकुल एकच काम आहे, बाकी दुसरं कोणतंच काम नाही, फक्त इथची झोपडपट्टी हटवणं हाच एक त्यांचा उद्देश आहे. नाहीतर पूर्ण नायब तहसीलदारपासून तलाट्यापासून पूर्ण प्रशासन फक्त ह्या झोपडपट्टीच्या मागे लागलेलं आहे. असं वाटतं त्यांना या व्यतिरिक्त दुसरं कोणतं कामच नाही.
त्यांची नागरिकांची अपेक्षा आहे ग्रामपंचायत आणि तुमच्याकडनं, सरपंच महोदय आणि प्रशासनाकडनं. आता पुढचं काय पाऊल आहे?
आम्ही बिलकुल 100% नागरिकांच्या सोबत आहोत. आम्ही अगोदर सांगितले, भले ग्रामपंचायतच्या सचिवाची भूमिका भले वेगळी असली तरी आम्ही इथले स्थानिक प्रतिनिधी असल्यामुळे आम्ही जिल्हा परिषदच्या माध्यमातून, आमच्या दिनेश भाऊच्या माध्यमातून आम्ही यांच्यासाठी जागेची व्यवस्था अगोदर करू. यांना जागेची व्यवस्था झाल्याबगैर आम्ही यांना इथून हटू देणार नाही. यांच्यासाठी आम्ही अंतिमपर्यंत लढत राहू.
माझे मित्र, सहकारी आणि कापसी बुजुर्ग ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच यांचे पुत्र रुपेशदादा शेंद्रे, गणेशभाऊ वाघुलकर, अमोलभाऊ निधान, उपस्थित सर्व लोक झोपडपट्टीधारक या ठिकाणी उपस्थित आहेत. एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या या ठिकाणी आपल्या समोर आणू इच्छिते की मागील 20 वर्षापासून कापसी खुर्द, तालुका नागपूर ग्रामीण, या गावाचं नाव आहे जिन्सी बाराद्वारी या गावामध्ये मागील 20 वर्षापासून या पांदन रस्त्यावर जवळपास 10 ते 12 झोपडे वसलेली आहेत. सोबतच काही आता 5-7 वर्षा अगोदर पुन्हा काही 10-12 झोपडे बसले, असे जवळपास पान तर 20 ते 25 झोपडे या पांदन रस्त्यावर आहेत. या पांदन रस्त्याची सद्यस्थितीत कोणत्याही विभागाकडनं बांधकाम करण्याची तयारी नाही आहे. या पांदन रस्त्याची सद्यस्थितीत असं दिसून येत आहे की कोणत्याही व्यक्तीला किंवा कोणत्याही व्यापाऱ्याला किंवा कोणत्याही शेतकऱ्याला अडचण नाही आहे. परंतु मला हेच समजत नाही की हे जे नोटिसेस आले आहेत शासनाच्या महसूल विभागामार्फत, तहसीलदारामार्फत, हे कोणाच्या म्हणल्यावर या लोकांना नोटिसेस आले आहेत? एकीकडे शासन म्हणतोय की सर्वांना सर्वांकडे घर असणं आवश्यक आहे आणि या जर का या बेघर 12 कुटुंबांना बेघर केले तर हे राहायला जातील कुठे? मागील 20 वर्षापासून या पांदन रस्त्यावर हे लोक सर्व लोक राहत आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीने इलेक्ट्रिक, रोड ना पिण्याचे पाणी, त्यानंतर इतर ज्या दैनंदिन सुविधा आहेत त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि तरीही शासनाचं एक गाईडलाईन आहे, शासनाचा एक नियम आहे की 12 वर्ष जर का एखाद्या व्यक्तीने अतिक्रमण करून शासनाच्या जागेवर राहत असला तर त्याला नियमानुकूल करण्यासाठी शासनाचे एक नवीन GR आहे, त्यानुसार हे सर्व लोक या ठिकाणी नियमानुकूल करण्यासाठी हे पात्र ठरतात. परंतु आज अशी परिस्थिती आहे की मागील 4 दिवसा अगोदर सन्माननीय तहसीलदार साहेब यांनी यांना नोटिसेस पाठवल्या आहेत आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलं गेलं आहे की तुम्ही 3 दिवसाच्या आतमध्ये नोटीस काढावे. आदेशामध्ये एकीकडे मौजा 1 नंबर आदेशामध्ये लिहिला गेला आहे की तुम्ही संबंधितांना अतिक्रमण आदेश पारित करून 3 दिवसाच्या आत निष्कासित करून अतिक्रमण काढण्यात यावे. मग खाली सर्वात अगोदर शेवटच्या पॅराग्राफमध्ये दिसून येत आहे की सदर आदेशाने कोणताही पक्ष व्यतीत होत असल्यास त्यांना माननीय उपविभागीय अधिकारी नागपूर ग्रामीण यांच्याकडे 90 दिवसाच्या आत दाद मागता येते. मला एक गोष्ट सांगा की एकीकडे 3 दिवसात तुम्ही अतिक्रमण काढण्याची कार्यवाही करता आणि दुसरीकडे नोटीसमध्ये लिहिता की 90 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला अपील करता येते. ही कोणती शासनाची दुटप्पी भूमिका?
अतिक्रमण कोण तोडतंय? तुम्ही त्याचा शोध घेतलाय का? कोणाचा हात आहे यामागे?
तहसीलदारांचे नोटीस आहे. यामागे आमचा आरोप आहे सर्रास की एखाद्या व्यापारी कुटुंबाचा यामागे हात आहे आणि मोठ्या मंत्र्याचा यामागे कुठेतरी षडयंत्र असल्यासारखं ह्या आम्हाला दिसून येत आहे.
तुम्ही आंदोलनकारी आहेत ढोलेजी, पुढचं तुमचं काय पाऊल राहणार आहे?
आमचं हे पाऊल राहणार आहे की या लोकांना जोपर्यंत याच गावामध्ये दुसरीकडे जागा मिळत नाही, त्यांना त्यांच्या तुटलेल्या नुकसान भरपाई मिळत नाही, तोपर्यंत हे लोक इथून हटणार नाही. जर का जोर जबरदस्तीने शासनाने पोलीस प्रोटेक्शन लावून जर का शासकीय यंत्रणा वापरून यांना जर का हटवण्याचा प्रयत्न केला, आम्ही त्यांच्या मधात राहून सर्वात अगोदर, आणि यांना जर का हटवण्याचा प्रयत्न केला तर यांना सर्वांना घेऊन आम्ही रोडवर बसून तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मग त्याच्यामध्ये आमच्यासोबत कोणाची पण काही पण कोणत्याही स्तराला आंदोलन केलं तरी चालेल, उलट आमच्यावर गुन्हा जरी दाखल झाला तरी चालेल, कारण तुम्हाला माहित आहे माझीवाली नेहमी भूमिका ही सामान्य जनतेसोबत च्या पाठीशी उभं राहण्याची राहिली आहे.
व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.